कुणाला घ्यायचे माझ्यासोबत चॅलेंज 7 दिवसाचा? तर बघू शकता माझी स्किन. तर मी आज माझा पहिला दिवस आहे, तर मी स्किन चॅलेंज घेतलेला आहे 7 दिवस. तर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर तुम्ही पण करू शकता माझ्यासोबत. तर माझी स्किन बघू शकता. तर जास्त काही आपल्याला गरज नाही आहे, फक्त आपल्याला किचनचे इंग्रेडियंट यूज करून आपल्याला स्किनला ग्लासी स्किन बनवायचं आहे. जे महागडे आपण प्रोडक्ट यूज करतो तसं अजिबात करायचं नाही. फक्त आपल्याला क्लीन आणि सफल स्किन पाहिजे असेल तर आपण फक्त किचनमधलेच किचनमधले इंग्रेडियंट घेऊन आपण स्किनला चॅलेंज देऊ. तर माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे प्रीटी प्रियंका. तर आज सुरुवात करूया आपण 7 दिवसाचा चॅलेंज जे मी तुमच्यासोबत घेणार आहे. ज्यांना ज्यांना माझ्यासारखी स्किन पाहिजे आहे नॅचरल ग्लो, तर त्यांच्यासाठी मी आज रेमेडी घेऊन आलेले आहे घरच्या घरी. तर बघू शकता, तुमच्यासमोर बघू शकता, मी आज माझा पहिला दिवस आहे, मी मास्क अप्लाय केलेला आहे. तर मी पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग काय आहे ते पटकन बघून घेऊया, जास्त मोठं नाही करायचा व्हिडिओ. तर चला मग माझ्यासोबत चला. तर मग रेडी आहात का? तर मी इथं घेतलेलं आहे बेसन, जे आमच्या स्किनसाठी इतकं चांगलं असतं की आपल्या स्किनला काही प्रॉब्लेम असेल तर फिक्स करू शकतं. तर आपल्या डायनिंग टेबलवर जे सगळ्यात छोटं चमचा असतं, कटलेरी चमचा असतं, ते यूज करायचं आहे आणि बेसन घ्यायचं आहे. त्याच्या तुम्हाला जेवढे स्किनला लागतं तेवढे घ्यायचं आहे. मी इथं 2 चम्मचपेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकलेली आहे, घरची हळद टाकलेली आहे. तुमच्याकडे आंबे हळद असलं तर ते सुद्धा टाकू शकता, त्याच्याने खूप चांगलं रिझल्ट येतं. आणि मी इथं छोटंसं थोडंसं मध टाकलेलं आहे, हनी टाकलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला सूट होत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर मी तर साय घेतलेला आहे, कारण की माझी स्किन कॉम्बिनेशन आहे. ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी दही घेऊ शकतात, कारण की खूप छान रिझल्ट येतं दहीनं. आणि ज्यांची ड्राय स्किन आहे ते साय घेऊ शकता किंवा दूध घेऊ शकतात. तर खूप खूप छान रिझल्ट येणार आहे. तर हे 7 दिवस चॅलेंज घेऊन बघा, तर तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटणार आहे याचं. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान मिक्सर बनलेला आहे हे. तर मी आता हे चेहऱ्यावर डायरेक्ट असंच अप्लाय करणार आहे. तुम्ही पण करू शकता, 7 दिवस चॅलेंज घेऊ शकता माझ्यासोबत. तर चला मग अप्लाय करूया.
तर इथं बघू शकता माझी स्किन. तर मी आता अप्लाय करणार आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर चेहऱ्याला चांगलं क्लीन करून घ्यायचं आहे. ज्यांनी मेकअप केला असेल तर ते चांगलं क्लीन करून घ्या. माझं मेकअप वगैरे काही नव्हतं, मी घरीच होते. तर मी इथं सेटाफिलचं क्लीन्झर घेतलेला आहे. तर चेहरा चांगलं क्लीन करून घेत आहे. तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता, फेसवॉशसुद्धा करू शकता. त्याच्या बाद तुम्ही यूज करू शकता. डायरेक्ट घाणेरड्या चेहऱ्यावर यूज नाही करायचं, खराब चेहऱ्यावर, सॉरी.
तर बघू शकता मी चांगलं क्लीन करून घेत आहे. तर मी घरीच होते, त्याच्यामुळं माझं स्किन तेवढी घाण झालेली नव्हती, म्हणून मी जस्ट वाईप ऑफ केलेली आहे. त्याच्यानंतर चेहऱ्याला थोडंसं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. ज्यांनी काजळ, लिपस्टिक वापरते ते चांगलं क्लीन करून घ्या, कारण त्याच्यामध्ये केमिकल असतं, त्याच्यामुळं आपल्या स्किनवरती प्रॉब्लेम होतं. तर बघू शकता मी वाईप ऑफ केलेला आहे. तर मी इथं फेस मास्क अप्लाय करत आहे. तर तुमच्याकडे ब्रश असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता किंवा हाताने. तर मी टाइमपास करत आहे चमच्याने. तर असं अप्लाय करला होणार नाही अप्लाय करून, तर आपणाला हातानेच अप्लाय करावं लागतं. मी जस्ट बघत होते येतं का म्हणून, तर मी बघा हातानेच लावत आहे. तर मी इथं पातळ कोट लावत आहे, जास्त थिक्क नाही. अगोदर पहिले पातळ घासून लावून घ्या स्किनवरती, हलक्या हाताने मळून घ्या स्किन, कारण डार्क सर्कल जिथं जिथं आहेत, पिगमेंटेशन किंवा ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पहिले चांगलं लावून घ्या. जिथं तिथं जास्त प्रॉब्लेम आहे तिथं चांगलं लावून घ्या जाड. तर मी गळ्याला देखील लावत आहे. तर आम्हाला गळ्याला सुद्धा चांगलं ठेवायचं आहे. तर स्किन व्हाईट आणि गळा ब्लॅक दिसायला नाही पाहिजे, दोन्ही इवन टोन नाही दिसायला पाहिजे, दोन्ही सारखे दिसायला पाहिजे. त्याच्यामुळं चांगलं गळ्याला पण लावून घ्या शिस्तीमध्ये. कुठली पण रेमेडी करत असाल तुम्ही DIY तर तुम्ही गळ्याला देखील लावू शकता. तर तुम्ही हे 7 डे चॅलेंज अप्लाय करून घेऊन बघा, तर फरक नक्की पडेल तुम्हाला. फरक नाही पडला तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच म्हणते, माझे व्हिडिओ तुम्हाला फरक नाही पडले तर माझे व्हिडिओ बघू नका प्लीज. असं मी तुम्हाला चॅलेंज देत आहे की खूप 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 चांगले रिझल्ट येणार आहे तुम्हाला, कारण मी अप्लाय केलेला आहे स्वतः. आणि एक मुख्य गोष्ट म्हणजे इथं डोळ्याच्या खाली ज्यांनी लावत आहे तर जास्त वेळ ठेवायचं नाहीये. डोळ्याच्या खाली लावत असेल तर लगेच धुवून टाकायचं आहे, म्हणजे वाळून द्यायचं नाहीये त्याला, 70% तेवढंच वाळून द्यायचं आहे, कारण जास्त वाळलं आकडून गेली स्किन तर मग ते डार्क सर्कल्स आणि काय रिंकल्स येते स्किनवरती, तर तसं अजिबात करू नका प्लीज. डोळ्याच्या खालची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते. तर बघू शकता मी जास्त वाळून नाही दिलेले. तर मी डायरेक्ट चेहरा धुणार नाहीये, मी फक्त अर्ध मग पाणी घेतलेलं आहे, तर तिथे मी वाईप अप करणार आहे कॉटनच्या डस्टरने. तर तुमच्याकडं हा अवेलेबल नसेल तर तुम्ही कॉटनचे रुमाल देखील घेऊ शकता. तर बघू शकता स्किन मी तुमच्यासमोर दाखवत आहे, लाईव्ह रिझल्ट आहे. मी पहिले दिवसच अप्लाय करत आहे, मी 7 दिवस करणार आहे याला कंटिन्यू असंच. तुम्ही सुद्धा 7 दिवस करून बघा आणि मला रिझल्ट कमेंट डाऊनमध्ये नक्की सांगा. रिझल्ट नाही फरक नाही पडला तर मला सांगू शकता तुम्ही.
तर मी इथं वाईपअप करत आहे. प्लीज फेस मास्क लावल्यानंतर खूप पाणी वेस्ट होतं, तर असं करू नका अजिबात. पाण्याची खूप गरज आहे, आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर पाणी वेस्ट अजिबात करू नका. तर मी फक्त अर्धा मग पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण चेहऱ्याला मी वाईपअप केलेला आहे. तर डायरेक्ट चेहरा धुवत असेल तर आपण एक बादली जितकं पाणी लागणार आहे तुम्हाला, तर तसं अजिबात करू नका, पाणी वाचवा प्लीज. तर बघू शकता गळ्याचं थोडंसं मी पातळ पेस्ट लावलं होतं म्हणून ते लवकर सुकलं होतं. तर हा मी हनी घातलेला आहे याच्यामध्ये, मॉइश्चरायझर देतं आपल्या स्किनवरती. आणि बेसन तर माहितीच आहे तुम्हाला, पिगमेंटेशन, डार्क सर्कल जे बी प्रॉब्लेम आहे ते सगळं फिक्स करू शकतं. आणि हळद तर खूप छान असते आपल्या स्किनसाठी, अँटीसेप्टिक असते आपल्या स्किनला. तर मी आता चेहरा थोडासा धुणार आहे. तर बघू शकता मी ते जस्ट थोडंसं फेसवॉश घेतलेला आहे, कारण की मी साय वापरलेला आहे, थोडंसं चिकटपणा असतो म्हणून मी थोडासा फेसवॉश करत आहे, कारण की चिकट होतो स्किन, त्याच्यामुळे मला आवडत नाही चिकट चिकट, म्हणून मी थोडंसं चेहऱ्यावर फेसवॉश लावून क्लीन करत आहे स्किन. तर बघू शकता मी क्लीन केलेला आहे चेहरा. तर बघू शकता किती छान रिझल्ट आलेला आहे. तर आपण जास्त पैसे देऊन महागडे वस्तू अप्लाय करायची गरज नाही, आपल्या घरातल्या घरात किचनमध्ये जे आहे ते यूज करून आपली चेहरा चांगलं करू शकतो. तर बघू शकता किती छान रिझल्ट आलेला आहे. तर क्लीन क्लीन झालेला आहे माझी स्किन. तर मी तर रोज वॉटर अप्लाय करत आहे, तर तुम्ही टोनर देखील अप्लाय करू शकता, तुमच्याकडे टोनर अवेलेबल असेल तर. मी तर फक्त रोज वॉटर अप्लाय करत आहे, स्प्रे करत आहे. जे आम्ही अप्लाय केलेलं आहे त्याला लॉक करायचं आहे. तर थोडं सुकल्यानंतर तुम्ही इथं सनस्क्रीन लावत असेल तर सनस्क्रीन लावा, त्याच्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं असेल तर मॉइश्चरायझर लावा. तर मी इथं मॉइश्चरायझर लावत आहे. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसं वाटला, थोडंसं बी तुम्हाला चांगलं वाटत असेल तर प्लीज प्लीज मला लाईक, शेअर अँड कमेंट जरूर जरूर करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत सुद्धा शेअर करा. तर मी तुम्हाला असंच नवीन नवीन व्हिडिओ आणि सिंपल साध्या व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर प्लीज मला नक्की कमेंट डाऊनमध्ये सांगा, तर मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता माझी स्किन. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तुम्ही एन्जॉय करा, स्किन यूज करा, अप्लाय करा आणि मला नक्की नक्की शेअर करा. तर बाय अँड टेक केअर.